मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का महाराष्ट्र राज्यातील सर्वात श्रीमंत 10 आमदार कोण आहेत? तर चला जाणून घेऊया. त्याआधी Marathi times zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 10. नंबर 10वर येतात आमदार रत्नाकर गुट्टे, रासप, गंगाखेड विधानसभा मतदारसंघ, संपत्ती 149 कोटी रुपये. नंबर 9. नंबर 9वर येतात आमदार समीर मेघे, भाजपा, हिंगणा विधानसभा मतदारसंघ, संपत्ती 159 कोटी. नंबर 8वर येतात आमदार प्रकाश ठाकूर, भाजपा, पनवेल विधानसभा मतदारसंघ, संपत्ती 183 कोटी. नंबर 7वर येतात आमदार राजेश पवार, भाजपा, नायगाव विधानसभा मतदारसंघ, संपत्ती 191 कोटी. नंबर 6वर येतात आमदार तानाजी सावंत, शिवसेना, परांडा विधानसभा मतदारसंघ, संपत्ती 106 कोटी रुपये. नंबर 5वर येतात आमदार अबू आझमी, SP, Mankhurd Shivajinagar विधानसभा मतदारसंघ, संपत्ती 209 कोटी रुपये. नंबर 4वर येतात आमदार विश्वजीत कदम, काँग्रेस, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ, संपत्ती 216 कोटी रुपये. नंबर 3वर येतात आमदार संजय जगताप, काँग्रेस, पुरंदर विधानसभा मतदारसंघ, संपत्ती 249 कोटी रुपये. नंबर 2वर येतात आमदार मंगल प्रभात लोढा, भाजप, मलबार हिल विधानसभा मतदारसंघ, संपत्ती 441 कोटी रुपये. नंबर 1वर येतात आमदार पराग शहा, घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघ, संपत्ती 500 कोटी रुपये.